जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे डोंगऱ्यादेव माऊली संघर्ष समिती व अखिल भारतीय आदिवासी महासंघातर्फे 4 मे 2023 रोजी मणिपूरमध्ये आदिवासी महिलांना लग्न करून धिंड काढण्यात आली. त्या घटनेच्या निषेधार्थ नंदुरबार शहरातील कोकणी हिल परिसरात असलेल्या मारुती मंदिरात श्रद्धांजलीपर एक दिवा लावून व मेणबत्ती पेटवत आदरांजली वाहण्यात आली. देशातील मणिपूर येथे 4 मे 2023 ला आदिवासी महिलांची नग्न धिंड काढण्यात आली. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी होती. या घटनेस आज एक वर्ष पूर्ण होत असून मणिपूरच्या अन्यायग्रस्त महिलांना तसेच आदिवासी बहुल वस्तीतील नागरिकांना कोणत्याही प्रकारची मदत न्याय सुरक्षा अद्यापपर्यंत मिळालेली नाही. या आदिवासी बहुल राज्यात आजही अन्याय व अत्याचार सुरूच आहे. सदर अन्यायग्रस्त आदिवासी आजही बिगर आदिवासी क्षेत्रात छावण्यांमध्ये राहून हलाखीचे जीवन जगत आहे. त्यांचे पुनर्वसन त्यांच्या मूळ रहिवासी क्षेत्रात होण्यास आवश्यक असताना याबाबत गंभीर्याने विचार करण्यात यावा. महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ आदिवासी साहित्यिक कवित्री कुसुम आलाम यांच्या नेतृत्वाखाली या घटनेचा निषेध नोंदविण्यात आला आहे. तसेच एक मेणबत्ती पेटवून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष डोंगऱ्यादेव माऊली संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य वासुदेव गांगुर्डे, अखिल भारतीय आदिवासी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर भरत वळवी, सचिव बी वसावे, आदिवासी साहित्यिक कवयित्री कुसुम आलाम, गडचिरोली महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान राज्य सदस्य कृष्णा गावित, डॉक्टर मीनाक्षी माधव जगताप, वीर एकलव्य आदिवासी सेना महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शीतल गायकवाड, मालती संजय मोहिते, सामाजिक कार्यकर्त्या वर्षा वासुदेव गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्त्या गवरलाल गांगुर्डे, सेक्रेटरी अधिकारी हिम्मत गांगुर्डे, सेक्रेटरी माध्यमिक शिक्षक सौ सुरेखा गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्त्या प्रियांका दीपक पालवे, सामाजिक कार्यकर्त्या कल्पना शांताराम गावित, सामाजिक कार्यकर्त्या चंद्रकांत भगवान भूर, विनायक गावित, विश्व आदिवासी सेवा संघटना राज्य सदस्य गुलाब गावित, जितेंद्र तडवी, स्वरूपसिंग पाडवी, संमेलन मुक्त्या गोकुळ चौधरी, विजय दयाराम वसईकर, एस निकुंभ आदींसह महिला भगिनींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
त्यांना आज आपण एक ज्योत लावून त्यांना ही भावपूर्ण श्रद्धांजली, विनम्र अभिवादन. डोंगऱ्यादेव माऊली संघर्ष समिती, आदिवासी महासंघ, आदिवासी बचाव कृती समिती.
होणारी करणारी जी घटना घडली आणि या घटनेने केवळ आपला भारत देशच हळहळला नाही तर देश विदेशात याचे पडसाद उमटले आणि कधी नव्हे न भूतो न भविष्यती अशी ती अमानवीय घटना घडली. याचा सार्वत्रिक त्याही वेळेला निषेध करण्यात आला होता आणि याही वेळेला आपण आज त्या गोष्टीला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एक वर्ष पूर्ण झालेलं असताना ती दुःखद आठवण आणि त्यांना आदरांजली म्हणून या ठिकाणी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी मेणबत्तीच्या पेटवण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे.
थोडा आवाज.
खरं म्हणजे आदिवासी महिलांना प्रताडित करणे, त्यांचं शोषण करणे, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करणे हे अव्याहत सुरूच आहे. परंतु 2023ला ही जी घटना घडली ती अतिशय क्रूर आणि पाशवी आहे. तिचं वर्णन शब्दामध्ये होऊ शकत नाही. हे कशासाठी तर एक या सरकारची जी मनीषा आहे की या आदिवासींच्या ज्या नैसर्गिक संसाधन आहे त्यांच्यावरती जे हक्क मिळवत स्त्रियांवरती अन्याय आणि अत्याचार केलं म्हणजे इथला या व्यवस्थेतला जो आदिवासी माणूस आहे त्याचं मनोबल खचलं पाहिजे आणि आपल्या ह्या महिलांवरती अन्याय केला म्हणजे महिलाही खचल्या पाहिजे आणि मग आपला हे सगळं नैसर्गिक संसाधन लुटून काढलं पाहिजे, हे त्यांची मनीषा आहे.
4 मे 2023 रोजी मणिपूर राज्यात आदिवासी समाजावर जो अन्याय अत्याचार झाला त्याला आज बरोबर एक वर्ष झालं आहे. मणिपूरमध्ये दोन समाजामध्ये मैती आणि कुकी समाजामध्ये संघर्ष झाला. त्यातले कुकी समाज हा आदिवासी आहे आणि त्या आदिवासी समाजाच्या महिलावर अत्याचार, अन्याय अत्याचार झाला. त्यांना त्यांची नग्न धिंड काढून त्यांच्यावर बलात्कार केला. हजारो लोकांचे घरं जाळून टाकली. आज सुद्धा 50,000 पेक्षा जास्त लोक छावणीमध्ये राहतात आणि अशा प्रकारे आदिवासी समाजावर अत्यंत निर्घृण असा अत्याचार त्या मणिपूरमध्ये झाला. त्यावेळेपासून आजपर्यंत त्यांना न्याय मिळालेला नाही आहे. देशाचे पंतप्रधान असतील, देशाचे गृहमंत्री असतील, त्यांना बाकीच्या गोष्टीसाठी वेळ आहे, परंतु मणिपूरमध्ये एवढा हिंसाचार झाला, मणिपूर अशांत झालं, मणिपूर जळत आहे, एक वर्षापासून जळत आहे, परंतु मणिपूर शांत करायला कोणाजवळ वेळ नाही आहे. त्या मणिपूर राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे मंत्रिमंडळ असेल, तेव्हा ह्या घटनेचा निषेध म्हणून एक वर्ष झाल्यावर आम्ही नंदुरबारमधील विविध संघटनेचे पदाधिकारी नंदुरबार शहरात एकत्र होऊन महिलांच्या सोबत तिथे झालेल्या घटनेचा निषेध म्हणून मेणबत्ती पेटवून, ज्योत पेटवून त्यांचं श्रद्धांजली अर्पण केली आणि आम्ही त्या घटनेचा तीव्र निषेध करतो आहे. पुन्हा असली घटना कुठेही होऊ नये म्हणून सरकारने दक्ष राहायला पाहिजे आणि त्याचप्रमाणे आदिवासी समाजाने सुद्धा एकजुटीने राहायला पाहिजे, त्यांची ताकद दाखवायला पाहिजे, असं आवाहन मी या ठिकाणी करतोय.